नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महानगरपालिका हद्दीमध्ये एक पंचवीस लाखामध्ये घर घेऊन आलो आहोत. हे घर सतरा बाय चाळीस आहे. आता आपण आपल्या घरासमोर आलो आहोत. समोरची जी रुंदी आहे ती सतरा आहे आणि लांबी चाळीस आहे. समोरचा जो रोड आहे तो वीस फुटाचा आहे. एक बेडरूम, एक किचन, एक टॉयलेट बाथरूम, पाण्याची जी व्यवस्था आहे ते नळाचं कलेक्शन आहे. समोरचा स्पेस तुम्ही पाहू शकता, कंपाऊंड वॉल केलेला आहे समोर. टॉयलेट बाथरूम आहे, सेपरेट सेपरेट आहे. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टी जाहिरात करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. शेत, जमीन, प्लॉट, घर किंवा दुकान. हे हॉल आणि बेडरूम म्हणून वापरता येते आणि किचन एक आहे. एकदम चांगल्या लोकेशनमध्ये सहाशे ऐंशी स्क्वेअर फूट प्लॉट एरिया येतो आणि सतरा बाय चाळीस लांबी रुंदी. हे किचन आहे. किचनला पण व्हेंटिलेशनला खिडकी सोडलेली आहे. घराची दिशा पूर्व येते. ओनरने या घराची किंमत फक्त पंचवीस लाख रुपये एवढी सांगत आहेत. किंमत ही निगोशिएबल आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की किंमत निगोशिएबल असते. तुम्ही समोर समोर आल्यानंतर काही कमी जास्त होईल. हा समोरचा स्पेस तुम्ही पाहू शकता. अशा अशा काही नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.